नमस्कार, मी स्वाती खापरे. मी सध्या मी सिक्स्टी वन कम्प्लिटेड वर्ष आहे. अ, मी जेव्हा चौतीस पस्तीस वर्षाची होते त्यावेळेस माझ्या मुलीच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस मला थोडा त्रास सुरू झाला आणि माझी मुलगी बॉर्न झाल्यानंतर जेव्हा मी सगळ्या टेस्ट केल्या तेव्हा कळलं की लिव्हर जे आहे माझं ते जवळजवळ नाईंटी पर्सेंटच्या वर डॅमेज झालेलं आहे. त्यावेळेस म्हणजे नाईंटी नाईन टू थाउजंडमध्ये याचा काही ट्रीटमेंट अशी विशेष उपलब्ध नव्हती आणि खूप इंटेन्सिव्ह ट्रीटमेंट करताना किंवा सगळे इन्व्हेस्टिगेशन्स करताना हे लक्षात आलं, आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की लिव्हर ट्रान्सप्लांट हे एकमेव उपाय आहे. त्यावेळेस आम्ही जरा घाबरलो होतो, कारण कुठेही त्याची फारशी अशी हिस्ट्री उपलब्ध नव्हती आणि आम्हाला डॉक्टरांनी समजावून सांगितलं की हे होतं पण अजून फार कमी कमी ठिकाणी होतं आहे, पण हे सक्सेसफुल होईल असं. तर त्यावेळेस मला डॉक्टर सॉयन यांची माहिती मिळाली, जे दिल्लीला आलेले होते आणि ते इंग्लंडहून मला वाटतं ट्रान्सप्लांटची ही सगळी इन्फॉर्मेशन घेऊन आणि आम्ही त्यांना भेटलो. तर त्यांनी सांगितलं की काय काय होऊ शकतं पुढे किंवा आयुष्य जे आहे ते माझं त्यावेळेस फारच वाईट होतं, कारण अगदी मी सिक्स्टी थ्रीपासून forty two forty three K जीपर्यंत झाले होते. माझी सगळी स्किन जी आहे ती सगळी अगदी श्रिंक झालेली होती आणि लिव्हर जेव्हा आपलं काम करत नव्हतं त्यावेळेस ते बॉडीच्या इतर ऑर्गन्सला सुद्धा त्याच्यापासून धोका होता. तर त्यावेळेस जेव्हा मी ट्रान्सप्लांटचं डिसिजन घेतलं, डॉक्टरांनी आम्हाला पूर्णपणे विश्वास दिला की तुमचं जर तुम्ही ट्रान्सप्लांट केलं तर तुमचं आयुष्य परत पहिल्यासारखं नॉर्मल होईल. त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि माझ्या सद्गुरूंवर विश्वास ठेवून सगळ्यांना विचारून मग मी हे डिसिजन घेतलं की लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं. मग त्यासाठी आमची डोनरची शोधाशोध सुरू झाली. तर त्यावेळेस एक उपलब्ध होता पर्याय की कॅडोवर डोनर, पण त्यासाठी लिस्टमध्ये नाव घालून किती काळ लागेल याची काही शाश्वती नव्हती. मग माझा भाऊ मनीष भोरासकर आणि एक माझा मामा आहे अनिल बोरगावकर, ते दोघं स्वतःहून पुढे आले की आम्ही आमच्या लिव्हरचा एक पार्ट देऊ. दोघांच्या टेस्ट झाल्या आणि डॉक्टरांनी सांगितलं की माझा जो भाऊ आहे मनीष भोरासकर, त्याचं लिव्हर हे डोनेट करण्यासाठी एकदम उपयुक्त आहे. पुष्कळ पुढे मागे अशा विचार करत करत शेवटी आम्ही खूप खूप विचार करून हे डिसिजन घेतलं की त्याचं लिव्हर घ्यायचं म्हणून. मग आम्ही दोघंही दिल्लीला गेलो आपापल्या फॅमिली सकट आणि तिथे आमचं दोन हजार दोनच्या सहा जानेवारीला आणि पाच जानेवारीला दोघांचे असे दोन ऑपरेशन्स झाले. त्याच्या लिव्हरचा एक भाग काढून मा माझं लिव्हर पूर्णपणे काढून आणि त्याच्या लिव्हरचा जो काढलेला भाग होता तो माझ्या लिव्हरमध्ये बसवण्यात आला, माझ्या लिव्हरच्या ठिकाणी बसवण्यात आला. आणि त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ पंधरा दिवस तो हॉस्पिटलमध्ये होता आणि मी नंतर जवळजवळ तीन आठवडे हॉस्पिटलमध्ये होते. हॉस्पिटलमधनं बाहेर पडल्यानंतर आम्ही दिल्लीलाच काही काळ राहिलो, कारण तिथे ऑपरेशन झालं होतं आणि फॉलोअपसाठी ती जागा योग्य होती. तिथे महिना दीड महिन्यात आम्ही अधूनमधून डॉक्टरांकडे फॉलोअपसाठी जायचो.
फेब्रुवारीमध्ये, जानेवारी पाच आणि सहाला हे ऑपरेशन झाल्यानंतर जानेवारीच्या शेवटी मनीष आपल्या गावी परत निघून गेला इंदोरला आणि मी फेब्रुवारीच्या मला वाटतं दुसऱ्या आठवड्यात मी परत मुंबईला आले. मी त्यावेळेस मुंबईला राहत होते. इथे येण्यापूर्वी आम्हाला डॉक्टरनी सी टी स्कॅन करून वगैरे अगदी दाखवून दिलं की माझ्या लिव्हरची पण वाढ पूर्णपणे झालेली आहे आणि त्याच्याही लिव्हरच्या वाढ जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. मला मुख्य सांगायचं हे आहे या व्हिडिओद्वारे की ऑर्गन डोनेशन ही एक इतकी सुंदर गोष्ट आहे की काही कारणामुळे किंवा ज्यांना एखाद्या अवयव शरीराचं निकामी होतं, स्पेशली लिव्हर, किडनी, हार्ट आणि आता अजूनही काही काही गोष्टी प्रत्यारोपण होतात, तर ज्या कार काही कारणामुळे त्यांचे खराब झालेले आहे आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी, जवळपासच्या लोकांनी, कारण कॅडोवरसाठी ही खूप मोठी लिस्ट असते वाट बघत बसणं एखाद्या ऑर्गनसाठी, त्यांनी जर थोडं धाडस दाखवलं तर आता हे ऑपरेशन इतकं सहज आणि सोपं झालं आहे. ऑफकोर्स याच्यामध्ये काळजी खूप घ्यायची असते, पण इतकं छान त्याच्यानंतर जो कोण डिसीज पर्सन जो आहे त्याचं आयुष्य इतकं छान होतं, पुन्हा तो पहिल्यासारखं आयुष्य अगदी पूर्ण जोमाने जगतो. मी ऑपरेशन झाल्यानंतर पहिले सहा महिने डॉक्टरांनी सांगितलं त्याची पूर्णपणे अगदी काळजी घेतली, खाण्यापिण्याच्यापासून ते इन्फेक्शन न होऊ देणे स्वतःला याची खूप काळजी घ्यायची. वर्षभरात मी पूर्णपणे बरी इतकी झाली की मी पुन्हा आपली नोकरी जॉईन केली, अगदी नॉर्मल आयुष्य जॉईन केलं. माझं मुलगी पण तेव्हा लहान होती, तिच्याबरोबर खेळणं, बाहेर जाणं, क्लासेसला घेऊन जाणं, हे सगळं, स्कूटर चालवणं, हे सगळं इतकं नॉर्मली करत होते मी की विदिन वन इयर मी विसरून पण गेले की आपलं ट्रान्सप्लांट झाले. पण अधूनमधून इतकंही नाही विसर विसरायचं की त्याची काळजी घेणं सोडलं. आणि पुन्हा पुढे जाऊन जाऊन ते इतकं नॉर्मल आयुष्य झालं की मी पुन्हा मी जी पूर्वी खेळायचे तशी मी बॅडमिंटन खेळ सुरू केला आणि त्याच्यानंतर आमच्या दोन तीन ठिकाणी अजून ट्रान्सफर झाला. प्रत्येक ठिकाणी बरोबर मी जायचे, पण डॉक्टरांचं फॉलोअप असायचं, दर दोन तीन महिन्यांनी आपल्या रुटीन टेस्ट्स करायच्या, डॉक्टरांना भेटायचं. आणि ते करता करता मला एका वेळेस असं कळलं, खूप पुष्कळ वर्षांनी कळलं की ट्रान्सप्लांट गेम्स पण होतात. तर मी आता मी बॅडमिंटन खेळणं थोडं कमी केलं होतं, पण जस्ट ते ट्रान्सप्लांट गेम्समध्ये जाऊन बघायचं की काय होतं तिथे, कसं काय लोकं आपल्यासारखेच तिथे इतरही लोकं असतात. तर तिथे म्हणून मी भाग घेतला. मागच्या वर्षी मी नर्मदा फाउंडेशनच्या प्रोग्राममध्ये गेले, घाटकोपर मुंबई इथे आयोजित केलेल्या, आणि तिथे मी माझ्यासारख्या खूप लोकांना भेटले. काही अशी तिथे मला अशी कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट अशी ॲक्च्युली नव्हती की मला माझ्यासारख्या लोकांना भेटायचं होतं की त्या लोकांचे आयुष्य कसं आहे आफ्टर ट्रान्सप्लांट. तिथे मी हार्ट ट्रान्सप्लांट झालेल्या लोकांना भेटले, किडनी ट्रान्सप्लांट झालेल्या लोकांना भेटले, माझ्यासारखे लिव्हर ट्रान्सप्लांट झालेल्या लोकांना भेटले. माझ्यासारखे सगळे नॉर्मल होते आणि इतक्या उत्साहात खेळात भाग घेत होते की असं वाटत होतं की किती सुंदर आयुष्य त्यांनाही मिळाले ट्रान्सप्लांट नंतर. जर यांना कोणी डोनर मिळाला नसता तर आज माहिती नाही ते जगातही असते की नाही. तर म्हणून त्या डोनरबद्दल पण कृतज्ञता आणि त्या सगळ्या लोकांबद्दल मनातून एक सहभावना अशी छान निर्माण होऊन आम्ही पण तिथे खेळलो. आणि तिथे मला लेडीजच्या कॉम्पिटिशनमध्ये हा नर्मदा फाउंडेशनकडे मला पहिलं मेडल आणि सर्टिफिकेट असं मिळालं. गोल्ड मेडल जिंकले तिथे मी. तिथून माझा उत्साह वाढला आणि मग मी अजून खेळायला एक प्रॉपर ट्रेनिंग घ्यायला पण सुरुवात केली. आणि प्रॉपर ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. मग मी पुण्यात राहते सध्या, तर पुण्यामध्ये मी आजूबाजूच्या अकॅडमीमध्ये चौकशी करून आधी विचार केला आपल्या वयोमानाने ट्रेनिंग घ्यावी, पण नंतर ते मला जे तिथले ट्रेनर होते ते म्हणाले की नाही, तुम्ही सगळ्या वयोगटातील लोकांशी खेळा म्हणजे तुमचा खेळ सुधारेल. आणि असं करून मग मी नंतर चंडीगडला जी रोटोतर्फे पी जी आय चंडीगडतर्फे जी ट्रान्सप्लांट गेम्स आयोजित केले जातात मार्चमध्ये, मार्च दोन हजार चोवीसमध्ये हे गेम्स झाले आणि तिथेही मी भाग घ्यायला गेले आणि तिथेही मला हे सिल्वर मेडल मिळालं. चंडीगडमध्ये मला इथल्या अनेक अद दुसऱ्या व्यक्तींशी पण भेटायला मिळालं. तिथेही असेच हार्ट ट्रान्सप्लांट झालेले, किडनी ट्रान्सप्लांट झालेले, लिव्हर ट्रान्सप्लांट झालेले लोक होते आणि त्यांचंही नॉर्मल्सी बघून मला खूप मनात समाधान वाटायचं की आज हे लोक सगळे किती छान आयुष्य जगत आहेत. तिथे त्यांनी पुष्कळशा दातांचा पण सन्मान केला, जे अवयवदाता असतात त्यांचे. आणि तिथून मला ऑर्गन इंडिया शी बोलायला मिळालं आणि ऑर्गन इंडियातर्फे मला विचारण्यात आलं की तुम्ही वर्ल्ड ट्रान्सप्लांट गेम्समध्ये जाल का? तर सगळ्या संभावना आणि सगळ्या हे बघून मग आम्ही हो म्हटलंय. आणि यावर्षी ऑगस्ट पंधरा ते चोवीसच्या मध्ये जर्मनीला होणाऱ्या वर्ल्ड ट्रान्सप्लांट गेम्समध्ये मी भाग घेण्यासाठी तयार झाले. वर्ल्ड ट्रान्सप्लांट गेम्समध्ये जाण्यासाठी जेव्हा निवड झाली त्यानंतर आम्ही त्याची तयारी सुरू केली आणि त्यावेळेस महाराष्ट्र सरकारचे आरोग्यमंत्री डॉ श्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून आमचा मुंबईला सन्मान झाला, जे पण आम्ही महाराष्ट्रातून जात होतो स्पर्धेत भाग घेण्यासाठी त्यांचा. आणि त्यांच्याकडून हे खूप मोठं एक प्रोत्साहन होतं, कारण शासनातर्फे प्रोत्साहन म्हणजे एक ही खूप कौतुकाची बाब ठरते. जर्मनीत आम्ही गेलो, आमच्या आपल्या महाराष्ट्रातून आम्ही दोन जण ठाण्याचे आणि मी एक होते असे, आम्ही तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला सगळे जे चंडीगड आणि मार्चच्या ह्याच्यात जे भेटले होते आपले इंडियाचे ॲथलीट, आम्ही पन्नासच्या वर आम्ही सगळ्यात मोठी टीम होती इंडियाची. आणि आम्ही तिथे गेलो, तिथल्या आंतरराष्ट्रीय लोकांशी ज्यांचं ट्रान्सप्लांट झालेलं आहे अशा लोकांशी भेटलो आणि ते बघून अजून उत्साह वाढला. तिथे अरेंजमेंट पण खूप छान होती आणि सगळ्या स्पर्धा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी अरेंज केलेल्या होत्या. प्रत्येक ठिकाणी आम्ही जायचो, आपल्या स्पर्धेत भाग घ्यायचो आणि यायचो. तिथेही मी बॅडमिंटन खेळले. तिथे चायना, हाँगकाँग, थायलंड, जर्मनी, नंतर अजूनही अनेक देशांचे लोक, दोन हजाराच्या वर ॲथलीट होते. मी आपली बॅडमिंटन स्पर्धा खेळले. तिथे डबल्समध्ये मी भाग घेतला, सिंगल्समध्ये भाग घेतला. सिंगल्समध्ये मला तिथे भाग घेतला, मी क्वार्टर फायनलपर्यंत जवळजवळ पोहोचले आणि तिथे फक्त क्वार्टर फायनलमध्ये मी हारले.
खूप कॉम्पिटेटिव्ह स्पिरिटवाले लोक होते तिथे, पण सगळे आम्ही स्पर्धेनंतर एकमेकांना भेटायचो, अगदी एकमेकांना छोटे छोटे गिफ्ट्स द्यायचो आणि हारल्याची अशी भावना नव्हती. आणि मेन मुख्य भावना हीच होती की आपण इतक्या मोठ्या स्तरावर जाऊन भाग घेऊ शकलो, ते पण इवन आफ्टर ट्रान्सप्लांट. ट्रान्सप्लांट झाल्यानंतर आयुष्य इतकं सोपं आणि सहज झालं की मला आठवतं की ते दोन तीन वर्ष जे मी खूप त्रासात काढले होते, ज्यावेळेस ट्रान्सप्लांटबद्दल एवढी शाश्वती नव्हती, घाब आम्ही सगळेच घाबरलेलो होतो. ते आयुष्य मी आता अगदी पूर्णपणे मागे सोडून आता हे नवीन आयुष्य जगते आहे मागच्या तेवीस वर्षापासून. आणि याचं श्रेय नक्कीच देवाला आहे, माझ्या सद्गुरूंना आहे आणि माझ्या भावाला पण आहे. त्यांनी हे डिसिजन घेण्याचं धाडस त्यावेळेस दाखवलं म्हणून आज मी इथे बसली आहे आणि आपलं अगदी नॉर्मल आयुष्य जगते आहे. तर त्यासाठी सुद्धा मी देवाचे आभार मानते. तिथून आल्यानंतर, जर्मनीहून आल्यानंतर आम्हाला भारत सरकारतर्फे दिल्लीत बोलवण्यात आलं आणि जे पण भाग घेतलेले खेळाडू होते किंवा ज्यांना पदक मिळालेले खेळाडू होते त्यांचा सगळ्यांचा दिल्लीमध्ये सन्मान करण्यात आला. दिल्लीमध्ये ऑर्गन इंडियाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. ऑर्गन इंडियाबरोबर इतरही काही काही संस्था आहेत. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा आणि त्यांच्या मिसेस पॅरा ऑलिम्पिकच्या ज्या चीफ आहे त्यांनी आमचं खूप उत्साह संवर्धन केलं आणि पुढे या गेम्सना अजून प्रोत्साहन देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं. तिथे आम्हाला सगळ्यांना फेलिसिटेट करून आणि मग तिथून मग आम्ही परत मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर माझ्या डॉक्टर्सनी पण माझं सर्टिफिकेट्स आणि अचिव्हमेंट बघून ते पण खूप खुश झाले आणि आता आम्ही इतर काही काही ऑर्गन डोनेशनच्या ड्राईव्हमध्ये भाग घ्यायला तयार आहोत, करत होतो. आणि मी या व्हिडिओद्वारे सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की ऑर्गन डोनेशन हे इतकी चांगली कल संकल्पना आहे. मागे आपण पंधरा ऑगस्टच्या आसपास पंधरवडा एक साजरा केला, तसं की ज्यांना ज्यांना शक्य आहे ऑर्गन डोनेशनमध्ये डोनरला काहीही त्रास नव्हतो नसतो आणि पुढे तोही आपलं नॉर्मल आयुष्य जगतो आणि आपल्याला जे रेसिपियंट आहे त्यांनाही नॉर्मल आयुष्य जगता येतं. त्यामुळे जर का तुम्हाला कोणी आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा अजूनही कुठे असं दिसलं की ज्याला ऑर्गनची गरज आहे आणि त्याचं तुम्ही एक लाईफ क्वालिटी चांगली वाढवू शकता, तर अजिबात न घाबरता ऑर्गन डोनेशनसाठी पुढे यावं सगळ्यांनी. एक खूप सुंदर गोष्ट ही आपल्याला मिळालेली आहे आणि हा विज्ञानाचा चमत्कार आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांचं खूप हायली स्किल्ड डॉक्टर असतात, ते पूर्णपणे आपल्याला सगळं त्याचं समजावून मगच हे काम होतं. त्यामुळे मी सगळ्यांना हेच आवाहन करीन की ऑर्गन डोनेशनसाठी पुढे या.